नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजची बघत बघत 21वी खेप चालू आहे आपली. आता पहाटचे 5 वाजले. आता आपण फडाच्या जवळ जवळ आलो. तर राम राम मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रमंडळींनो, आज बघत बघत 21व्या खेपाला आलो. ती बघा, तिकडल्या कडीपासून पार त्या नारळीपासून ती बार इथपर्यंत आणलं या. जरा गारव्याचं सकाळी सकाळी थंडीचं शिकलोत. आता निघतोत. एका भावाने विचारलं होतं, मी लातूरून बोलतोय, तुमचं ट्रॅक्टर किती माल ओढतंय? तर भाऊ, हे माल 5.5 टनापर्यंत ओढतंय. आपण तेवढ्यापर्यंत नेलंय लास्ट. पण सध्या ऊस पडका आहे, बारीक आहे, त्याच्यामुळं सध्या 3.5 टन चलतंय. आपण कधी 4 टन येतंय. पण ह्या ऊसाने एक असं आंबट करून टाकलंय की सगळं तिकडून इकडं थोडीत यावं लागतंय, तिकडून अलीकडे थोडीत यावं लागतंय ऊसा ऊसाने जाऊन. तर चला मित्रांनो, शिकलो आता बरंच, लागतोत कामाला मित्रांनो. पण तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करीत जा, मदत करा ऊसतोड कामगाराला, कारण तुमच्या मदतीशिवाय काहीच नाही. मुलगा शाळेतून काढून आणलाय. एक भाऊ म्हणले की तुम्ही त्याला शाळेत पाठवा. भाऊ, गरिबा गरिबाला नोकऱ्या नाहीत लागत, त्यासाठी नोकरी बी नाही आणि पुन्हा काम बी यायचं नाही अचानक, म्हणून कामात आणलंय. आता मला बी होय नाही. चला लागू कामाला. आज पण पुढूनच जावं लागतंय. बदला पोशाख, इजवा जाळ. चला चला आता पुढं. हा माऊली माऊली माऊली, या हळूहळू. हा.
हातापाया का बघून रे बघा हो. माऊली, माऊली. पाया का बघा, तिथं अंधारात पाय देऊ नका. हा? माऊली, माऊली. हो. हा? नाही, सहा तर सर येतात. सहा तर सर येतात, जरा लांबून उतरू. पुन्हा पुन्हा थोडं लय अवघड आहे. या इथं, इथं या. हा? इथून शिरा आता. इथून. मोज बरोबर असं. पलीकडं मोज. हळूच, हळूच, हळूच. मित्रांनो, करतो चालू आता. तर मित्रांनो, आता झाली बघा वाट. अशी केली वाट.
दोघांच्या पाता हाणू जाईन. हा? मला काही घेत. हं? मी नाही जाड.
तिकडेच आहे तो. तो तिकडेच आहे. तिकडे पलीकडे तीन होते. तू वरली एक आणि तिकडे पलीकडे दोन. पलीकडे कशाला घेतलं? म्हणून किती आता?
मित्रांनो, बघा कशी वाट केली बसतो.
आई हो हो.
हा, तर मित्रांनो, बरं आहे का आपला धंदा? असेल तर कमेंट करून सांगा. आता एवढं झालं बघा तोडून. भेटू उद्याच्याला.